सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या story चे एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सियाने व्हॅलेंटाईन डे दिवशी रामला किस केला आणि तिच्या प्रेमाची कबुली दिली. पण राम मात्र तिचं प्रेम स्वीकारत नव्हता आणि सियाने सुद्धा त्याच्याशी चॅलेंज लावून सांगितलं की मी तुला माझ्यावर प्रेम करायला लावणार म्हणजे लावणार. आणि आता तिचे प्रयत्न सुरू झाले रामला प्रेमात पाडण्याचे. ती जिथे जिथे राम यायचा तिथे तिथे जाऊन त्याला I love you म्हणायची. आणि राम लँग्वेज लॅबमध्ये निघाला होता आणि सिया तिथे अगोदरच जाऊन लपली आणि सरप्राईज देण्यासाठी त्याला. आणि इकडे ओमसुद्धा लँग्वेज लॅबमध्ये जास्त गर्दी नसते आणि राम मात्र नेहमीच जातो. त्याचाच फायदा घेत त्याच्या गर्लफ्रेंडला सांगितलं की तू तिथे जा आणि लपून बस, आणि राम तिथे आला की दार लावून घे आणि त्याच्यावर आरोप कर की त्याने तुझ्यासोबत वाईट कृत्य केलं. मग आता सिया अगोदर जाऊन लपली होती, तिच्या पाठीमागे ओमची गर्लफ्रेंड येऊन लपली. दोघांनाही आता तो मेन दरवाजा दिसत होता जिथून राम आत येणार होता. इतक्यात राम आत आला आणि सिया आता थोडी लाजली, कारण आज राम खूप हँडसम दिसत होता. रोजच्यापेक्षा थोडा जास्तच सुंदर दिसत होता तो. आणि रामला I love you म्हणण्यासाठी ती पुढे जाणार इतक्यात ओमची गर्लफ्रेंड पुढे गेली आणि रामला तिने पाठीमागून घट्ट मिठी मारली. तसा राम खूप गोंधळला आणि आता हे सगळं पाहून तर सिया थक्क झाली. एक क्षण तर तिला असं वाटलं की राम आणि तिचं काही आहे की काय, त्यानेच तर तिला इथं बोलवली नाही ना. पण दुसऱ्या क्षणी रामसुद्धा शॉक झाला आणि त्याला वाटलं ही सिया आहे आणि त्याने तिचे हात पकडून तिला दूर ढकलत म्हणाला, ना what nonsense Siya, सोड मला, हे कॉलेज आहे, काय मूर्खपणा आहे. आणि ती मुलगी म्हणाली, राम मी नाही सोडणार तुला, कारण मला असं सांगितलंय की तुला सोडायचं नाही. आणि तिचा आवाज ऐकून राम म्हणाला, तू सिया नाहीस मग कोण आहेस, असं म्हणून त्यानं तिला पाहिलं आणि म्हणाला, तू तू इथे काय करतेस. सिया आता हे सगळं धक्का बसून ऐकत होती आणि ती मुलगी म्हणाली, राम तू मला का टच केला, तू मला किस केला, तू माझे कपडे फाडले. राम आता आणखीन चक्रावला आणि म्हणाला, ए तू बावळट आहेस का, मी असलं काहीच केलं नाही, उलट तूच मला मिठी मारलीस. ती मुलगी हसून म्हणाली, तू हे नाही केलं मला माहीत आहे, पण आता तू बदनाम होणार आहे, कारण आता इथे थोड्याच वेळात सगळे प्रोफेसर आणि प्रिन्सिपलसुद्धा येणार आहेत, कारण मी आता खूप मोठ्यानं किंचाळणार आहे. असं म्हणून ती जोरात ओरडली, वाचवा वाचवा वाचवा, राम सोड राम, असं ती म्हणत होती. राम तर बाजूलाच उभा होता, ती एकटीच ओरडत होती, त्याला काहीच कळेना.
आणि आता सियाला सुद्धा काही समजत नव्हतं की नक्की ती करते काय. आणि तो आवाज ऐकून लॅबच्या डाव्या बाजूला उभा असलेला ओम आणि उजव्या बाजूला उभा असलेला जीवन दोघेही चकित झाले. म्हणजे जीवन खरा चकित झाला आणि ओम मुद्दाम हसत होता, प्लान सक्सेस झाला म्हणून. कारण आतमध्ये सिया आहे म्हणून जीवन रामसोबत आत आला नव्हता, बहाणा करून बाहेरच थांबला होता, जेणेकरून राम आणि सियाला एकांत मिळावा. पण सिया का ओरडत आहे हे जीवनला कळेना. आणि गर्लफ्रेंडचा आवाज ऐकून ओमने प्रिन्सिपल सरांना सांगितलं, सर लँग्वेज लॅबमधून कोणती तरी मुलगी खूप ओरडत आहे, बहुतेक काहीतरी वाईट प्रकार घडतोय तिच्यासोबत, चला पटकन, असं म्हणून ओम सगळ्यांना घेऊन आला. ओमची गर्लफ्रेंड ओरडतच होती आणि राम तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. हे बघ, तू ओरडू नकोस प्लीज, अगं काय झालं, अगं मी काहीच नाही केलं तुला, असं राम तिला सांगत होता. आणि ती मुलगी आणखीनच रामच्या जवळ गेली, त्याचेच हात पकडून सोड मला राम सोड अशी म्हणत होती. आणि इतक्यात दरवाजा धाडकन उघडला आणि प्रिन्सिपल, प्रोफेसर सगळेच राम आणि त्या मुलीला पाहून चकित झाले. त्या मुलीचे केस विस्कटले होते, ती रडलेली होती. ती पळतच प्रोफेसरच्या मागे गेली आणि म्हणाली, सर वाचवा मला, रामने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, मी अगोदर लॅबमध्ये आले होते, तो पाठीमागून आला आणि कोणीच नाही याचा फायदा घेतला त्यानं, दरवाजा लावला त्याने आणि असं म्हणत ती रडायला लागली. राम म्हणाला, नाही सर, विश्वास ठेवा माझ्यावर, खरंच मी असलं काही केलं नाही सर, बिलीव्ह मी. पण आता आपला कायदा काय सांगतो, डोळ्यातून अश्रू काढले की सगळं मुलींवरच विश्वास ठेवतात आणि त्याचाच फायदा अशा काही मुली घेतात. आणि प्रोफेसर चिडून म्हणाले, राम तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. राम म्हणाला, सर प्लीज सर, तुम्ही मला ओळखता, मी असा नाही सर, मी कोणत्याच मुलीकडे अशा नजरेनं पाहत नाही. आणि ओम लगेच म्हणाला, व्हॅलेंटाईन डे दिवशी ग्राउंडमध्ये सियानं तुला किस केला होता, ते काय होतं, आता त्याला काय म्हणशील? राम आता गप्प बसला आणि ओम म्हणाला, सर काय नाही, याचे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे आहेत. राम म्हणाला, सर खरंच मी नाही काही केलं, तुम्ही हवं तर C C T V check करा. आणि ती मुलगी म्हणाली, हो सर, हवे तर तुम्ही सी सी टी व्हीसुद्धा चेक करा. आता ती इतक्या कॉन्फिडन्सनं म्हणत होती कारण तिने जागाच अशी निवडली होती रामला मिठी मारण्याची, जिथे सी सी टी व्ही दिसतच नव्हते. रामला पक्का ट्रॅप केला होता. ओम खुश होता त्याची ती अवस्था पाहून आणि सिया सगळं गुपचूप बघत होती. कीर्ती मात्र गप्प बसली होती. सिया कुठे आहे याचा अंदाज घेत होती, कारण सियासुद्धा इथे होती. कशी दिसली नाही रामला ती असं वाटलं. पण सिया मात्र लपूनच बसली होती, सगळ्यांना दिसायला नको की ती सुद्धा येथे आहे म्हणून. आणि प्रिन्सिपल रामला म्हणाले, राम तुझं काही दिवसच या कॉलेजमध्ये शिल्लक आहेत आणि मी तुला रस्टिकेट करतोय. राम म्हणाला, सर प्लीज, माझं करिअर धोक्यात येईल. राम गयावया करत होता, पण कोणी त्याचा विश्वास ठेवत नव्हतं. आणि ओम म्हणाला, याची नजर होतीच माझ्या गर्लफ्रेंडवर, आता मी पोलिसांना बोलवणार आणि मीडियामध्ये सुद्धा सांगणार. आणि त्याची फ्रेंड म्हणाली, हो आपण पोलिसात जाऊया. असं म्हणून ओम आणि त्याची गर्लफ्रेंड खाणाखुणा करत होते. हे सगळं सियानं बघितलं होतं आणि ओमचा प्लॅन तिच्या लक्षात आला आणि ती अचानक समोर आली आणि म्हणाली, थांबा, कुणी कुठेच जायचं नाही. तिला पाहून राम चकित झाला. प्रोफेसर आणि सगळे स्टुडंटसुद्धा चकित झाले. सिया म्हणाली, खरं तर मी इथे ही मुलगी येण्याच्या अगोदरच लपून बसले होते आणि ही खोटं बोलत आहे. मी स्वतः सगळं पाहिलं आहे. रामनं काहीच केलं नाही. जे काही केलं तेही तिनं स्वतः केलं आहे. आता सगळे चकित झाले. तशी ती मुलगी आवाज वाढवून म्हणाली, म्हणजे तू सुद्धा रामसोबत या प्लॅनमध्ये सामील आहेस का? सिया आता समोर आली आणि तिच्या सणसणीत कानाखाली लावून म्हणाली, दोन मुली जीवापाड प्रेम करतात त्याच्यावर, इतकं मागं लागून सुद्धा तो आम्हाला हो म्हणत नाही आणि तुझ्या मागे लागेल का तो? नॉनसेन्स कुठली. आणि त्यानं तुला जबरदस्ती केली, ते सुद्धा फक्त दरवाजा ढकलून कडी न लावताच, की जेणेकरून सगळ्यांनी पटकन आत यावं आणि त्याला रंगे हात पकडावं म्हणून का? इतका मूर्ख वाटला राम तुला? आणि आता मीच लावते फोन इन्स्पेक्टर अग्निहोत्री अंकलला. सिया आता इन्स्पेक्टर अग्निहोत्री साहेबांना अंकल म्हणाली, कारण विद्याची आणि तिची मैत्री झाली होती. त्या दोघींचं एकमेकींच्या घरीसुद्धा येणं जाणं चालू होतं, म्हणून ती आता विशालला अंकल म्हणत होती. आणि ओम घाबरला. अग्निहोत्री साहेबांचा एक हात पडला की सगळं पोपटासारखं बोलणार होता तो. आणि ओमच त्याच्या गर्लफ्रेंडला म्हणाला, नाही अगं नाही, बहुतेक तुला काहीतरी गैरसमज होतंय, माझा भाऊ असं करणार नाही. सर, ही मुलगी खोटं बोलते. आणि त्याच्या गर्लफ्रेंडला तर काहीच कळेना की नक्की हा काय करतोय. पण ओमनं तिला हळूच विनंती केली आणि गप्प बसायला सांगितलं. मग आता प्रोफेसर आणि प्रिन्सिपलने त्या मुलीला चांगलंच खडसावलं आणि निघून गेले. आणि ओमची गर्लफ्रेंड त्याच्यावर चिडली आणि म्हणाली, ओम तू हे अजिबात चांगलं केलं नाहीस. तू ऐन टाईमला तुझ्या भावाची बाजू घेतलीस ना? हा सगळा प्लॅन तुझा होता ना? ओम त्याच्या गर्लफ्रेंडला समजावत म्हणाला, अगं अग्निहोत्री साहेब आले असते तर काय झालं असतं माहीत आहे ना? एका नजरेत त्यांना सगळं कळलं असतं. आपण खोटं बोलतोय हे त्यांना लगेच समजलं असतं. फक्त वासावरून ते माणसं ओळखतात आणि आपल्याला तर आपले चेहरे पाहूनच ओळखलं असतं आणि तुरुंगाची हवा खावी लागली असती. मग आता तिथून सगळे गेले. राम फक्त स्तब्ध झाला होता. झाल्या प्रकारानं त्याला वाईट वाटत होतं. जीवन कीर्ती तिथेच होते. सिया रामजवळ आली आणि त्याला म्हणाली, राम तुला काहीतरी म्हणायचं आहे का मला? नाही म्हणजे आभार प्रदर्शन, thank you वगैरे. रामनं तिच्याकडे चमकून पाहिलं आणि तो काही बोलणार त्याआधीच सिया म्हणाली, बरं राहू दे राहू दे.
हे सगळं सोड, मला तुझ्याकडून पार्टी, सॉरी, thank you काही नको, फक्त I love you म्हण ना. आणि राम चिडून तिच्याकडे बघून म्हणाला, पण तू इथं काय करत होतीस? सिया म्हणाली, काय करणार, तुलाच I love you म्हणायला आले होते, पण बरं झालं की नाही मी इथं आले, नाहीतर काय झालं असतं माहीत आहे ना? राम, मी माझं कुंकू वाचवलं असं म्हणून ती त्याच्याकडे बघून डोळे उडवत होती. आणि राम पुन्हा चिडला आणि नॉनसेन्स म्हणून तिथून निघून गेला. आता इकडे सरदेशमुख यांच्या घरात आनंदी आनंद पसरला होता. सागर सरिताला छानशी मुलगी झाली होती, त्यामुळे मानसीच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. लक्ष्मी झाली होती आणि तिचं स्वागत फार दणक्यात सुरू होतं. आणि त्याचवेळी मानसीने तिचं नाव राजलक्ष्मी असं ठेवलं. तीच राजलक्ष्मी जी अमरची आई होती आणि सागरची आजी. आणि या छोट्या राजलक्ष्मीमध्ये सुद्धा मानसीला तेच सगळे गुण दिसत होते. जन्मल्या जन्मल्यास ती चिमुरडी लाईटकडे टक लावून रोखून बघत होती आणि मानसीला तिच्या सासूची आठवण झाली. तीही अशीच धाडशी होती, प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे उभी राहणारी. मानसीसाठी तर तिने काय काय केलं होतं हे आता सांगायला नको. मग समरने पुन्हा सियाच्या आईला फोन केला आणि म्हणाला, मावशी अगं काय ठरवलंय तू, सिया काय म्हणाली? सियाची आई म्हणाली, समर अरे ती तयार नाही, विषयसुद्धा काढू दुक काढू देत नाही, सतत टाळत असते. समर म्हणाला, मावशी ती लहान आहे, तिचं शिक्षण अजून पूर्ण झालेलं नाही, पण मी तरी कुठं म्हणतोय की आताच लग्न करा, कॉलेज पूर्ण झाल्यावर लग्न करता येईल, पण फक्त भेटू दे ना त्यांना एकमेकांना. वरदला सिया भेटली तर दोघांचे विचार एकमेकांना कळतील. वरद खरंच खूप छान मुलगा आहे म्हणून मी म्हणतोय. सियाची आई म्हणाली, अरे मी कुठे नाही म्हणते, पण सिया तयार नाही. सिया म्हणते की वेळ नाही आणि तिचा अभ्यास आहे ना. समर म्हणाला, ठीक आहे, मी इथेच मुंबईमध्ये शिफ्ट झालेलो आहेच, वरदही इथेच आहे माझ्यासोबत, एका वीकेंडला येतो आम्ही दोघे. तिला मात्र काहीच सांगू नको, तिच्यासाठी हे सरप्राईज असेल. सियाची आई म्हणाली, ठीक आहे या तुम्ही. मग आता आज सिया कॉलेजला निघाली, पुन्हा बसनं कॉलेजला निघाली. राम आता दरवाजातच उभा राहतो नव्हता पूर्वीसारखा, कारण आता तो सियासोबत बोलतही नव्हता. सिया स्कूटीनं कॉलेजला जायची, पण सिया आज बसमध्ये चढली. रामच्या शेजारी एक सीट शिल्लक होती. रामचं लक्ष कुठंच नव्हतं. सिया गेली आणि त्याच्या शेजारी बसली. तसा तो दचकला. त्याला तिच्या तिला त्याच्या शेजारी इतकं बघ बसलेली पाहून रामनं मनातल्या मनात डोक्यावर हात मारून घेतला. आणि सिया म्हणाली, गुड मॉर्निंग राम. राम काहीच न बोलता खिडकीच्या दिशेनं सरकला. सिया त्याला खूप इरिटेट करत होती. मैत्री कर इथपर्यंत तिने आग्रह करणं तो समजू शकत होता, पण आता त्याही पुढे जाणं म्हणजे.
पूर्ण आयुष्याचा हा निर्णय होता. मैत्री आपण खूप जणांशी करू शकतो, पण प्रेम आणि लग्न मात्र कोणातरी एकाशीच करतो ना. आणि तो निर्णय असा त्याला आतताईपणे घ्यायचा नव्हता. सियाचं वागणं त्याला बालिशपणाचं वाटत होतं. मग राम खिडकीकडे सरकला, ती आणखीन त्याच्या दिशेनं सरकली आणि आता रामला जागाच नव्हती आणि तो चिडून उठून उभा राहिला. आता सियासुद्धा उभा राहिली आणि तिने सगळ्यांच्या नजरा चुकवून त्याच्या हातावर हात ठेवला. तसा राम तिच्यावर ओरडला आणि म्हणाला, माझ्यापासून लांब राहा, नाहीतर मी बसमधून खाली उतरेन. सियाला वाटलं तो मुद्दाम कन म्हणतोय म्हणून तिने त्याचं ऐकलं नाही. तिने पुन्हा त्याच्या हातावर हात ठेवला आणि आता रामनं खरंच बस थांबवली. बसमधून खाली उतरला आणि चालत कॉलेजला निघाला. सिया जाऊन पुढे जाऊन रामची वाट बघत बसली. कीर्ती म्हणाली, का गं आज तो सोबत नाही आला का? सिया म्हणाली, मी बसमध्ये सोबत होते म्हणून तो निम्म्या रस्त्यात उतरला आणि चालत येतोय. आणि हे ऐकून कीर्ती हसायला लागली. सिया बारीक तोंड करून म्हणाली, तुला हसायला काय होतंय गं? तुझा जीवन बरा आहे, तुला लगेच हो म्हणाला. पण आमचे रामचंद्र खूप हट्टी आहेत, तो कधी हो म्हणेल ग? कीर्ती म्हणाली, अजिबात धीर खचू देऊ नकोस, आपलं ठरले ना, मग पुन्हा मागे हटायचं नाही. सिया म्हणाली, पण इतकं हट्टी कोण असतं का गं? आजकालची मुलं मुलींनी साधा डोळा मारला तरी लाळ घोटत मागे पळतात. आणि राम किती वेगळा आहे ना. आता आमचं आयुष्य असंच जाणार की काय कुणास ठाऊक. आधी फ्रेंडशिप कर म्हणून त्याच्या मागे लागले, पुन्हा प्रेम कर म्हणून मागे लागते आणि लग्न झाल्यावर हनीमून कर म्हणून मला त्याच्या मागे लागावं लागेल का? आणि कीर्ती आता खूप हसत होती तिच्या या बोलण्याला. इतक्यात राम तिकडून आला सुद्धा आणि तिच्याकडे ढुंकूनही न बघता सरळ क्लासरूममध्ये गेला. मग आज राम घरी गेला. गेल्या गेल्या ओमच्या रूममध्ये गेला तर ओम अस्ताव्यस्त होऊन कानात हेडफोन घालून बेडवर झोपलेला होता आणि त्यानं रामकडे बघून न बघितल्यासारखं केलं. आता रामने हाताची घडी घातली, त्याच्याकडे रोखून बघत राहिला आणि रामचा ॲटिट्यूड पाहून ओम व्यवस्थित बसला आणि कानाचे हेडफोन काढून बाजूला ठेवले. मग रामनं बेडवर तसाच पडलेला टॉवेल पाहिला. आता ओमनं गुपचूप तो टॉवेल उचलून घडी घालून ठेवला. मग रामनं अख्ख्या रूमभर पाहिलं आणि रूमवर चिटकवलेल्या हिरोईनच्या हॉट फोटोंकडे पाहिलं. ओम आता गुपचूप उठला. त्यानं ते सगळे फोटो भराभर काढून घेतले आणि कपाटात ठेवून दिले. मग राम हाताची घडी सोडून म्हणाला, ओम, माझ्या बाबतीत तुझ्या गर्लफ्रेंडने परवा जे काही केलं ते तू करायला सांगितलं होतं का तिला? ओम आता फार घाबरला आणि म्हणाला, नाही रे, मी कशाला सांगेल, मी तर तुझी साईड घेतली ना तिथं, माहीत आहे की नाही तुला? आणि ती मुलगीच खराब आहे रे.
राम म्हणाला, ओम हे तू खरं बोलतोस? ओम म्हणाला, हो मग मी खरं बोलतोय आणि मी आता तसल्या भानगडीत पडत नाही. मी अभ्यास करत असतो हल्ली आणि हे बघ ना, आताही मी अभ्यासच करत होतो. असं म्हणून ओमनं एक नोट्स घेतली, समोर पकडली. रामने त्याच्या हातातून नोट्स खेचून घेतली आणि ती थोडीशी चाळली. त्यातला एक हिरोईनचा हॉट फोटो काढून घेतला आणि पुन्हा नोट्स ओमच्या हातात दिली आणि म्हणाला, आता बहुतेक तुझं चांगलंच लक्ष लागेल अभ्यासात, घे. आणि डायनिंग टेबलवर एक हाक आईनं मारली की पटकन यायचं. आणि ओमनं गुपचूप मान हलवली हो म्हणून. ओममध्ये हा बदल घडत होता हे एक आश्चर्यच होतं. जसा रामच्या प्रेमळ स्पर्शाने सुशीलमध्ये फरक पडला, तो सुधारला, तसाच स्वतः प्रभू रामचंद्रांच्या हाताच्या प्रसादाने ओममध्ये बदल होत होता. जास्त बदल झाला असं नव्हतं. शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार, पण इतकंही काही कमी नव्हतं. सुलभा आणि सुशीलला तर हा चमत्कार कसा झाला तेच कळत नव्हतं. पण रामचा हात किती लागतोय हे फक्त ओमलाच माहीत होतं. आणि मोठा भाऊ हा मोठाच असतो, लहान हा लहान, हे रामनं त्याला एकदाच दाखवून दिलं होतं. आणि त्यात आधी ओमला बाबांची फूस होती, पण आता सुशीलसुद्धा रामच्या बाजूने होता. त्यामुळे ओमला घरच्यांचं ऐकल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि डायनिंग टेबलवर आल्यावर सुलभानं हाक मारली आणि म्हणाली, ओम पटकन जेवायला ये. तसा ओम दुसऱ्या मिनिटाला डायनिंग टेबलवर हजर होता. आणि सुलभा जेवण वाढेपर्यंत ओम प्लेटमध्ये चमचे आपटत होता. आता ही त्याची नेहमीची सवय होती. आणि रामनं त्याच्याकडे तिरकं पाहिलं तसं पुन्हा ओम गुपचूप हाताची घडी घालून बसला. सुशील आणि सुलभा आता हे बघून जाम खुश झाले होते आणि त्यांना हसायला सुद्धा खूप येत होतं, पण त्यांनी त्यांचं सगळं हसू <laughs> बेडरूममध्ये गेल्यावर बाहेर काढलं. मग आता एक दिवशी तर सिया तिच्या स्कूटी स्कूटीला I love you रामचा बोर्डच लावून आली. जणू काही ती रामच्या प्रेमाचा प्रचारच करत होती. आणि त्यात कहर म्हणजे I love you रामचा टी शर्ट घालून आली होती. पुढेही आणि मागेही सेम टू सेम लिहिलं होतं. कीर्ती म्हणाली, अगं ए, हे काय आहे? सिया म्हणाली, काय म्हणजे राम प्रेम आहे. कीर्ती म्हणाली, अगं सिया, लोक काय म्हणतील हे सगळं पाहून? सिया बेधडकपणे म्हणाली, जे लोक नावं ठेवतील त्यांना मी सांगेन, रामला राजी करा माझ्यावर प्रेम करायला आणि मग बोला. कीर्ती म्हणाली, सिया तुझ्या घरच्यांना हे माहीत आहे का? सिया म्हणाली, नाही, हे मी सगळं घरापासून लांब आल्यावर केलं, वरून जर्किन घालून आली होती ना. कीर्तीनं डोक्यावर हातच मारला. खरंच ही मुलगी ठार वेडी आहे आता असं तिला पण वाटायला लागलं. आणि आता तिचा तो रामाच्या प्रेमाचा प्रचार पाहून पुन्हा सगळे तिच्याकडे बघून हसायला लागले. रामला सुद्धा चिडवायला लागले. आता हे सगळं पाहून स्वातीसुद्धा नाराज होत होती.
आणि तिलाही वाटायचं की सिया उगीचच रामच्या पाठीमागे तिचा वेळ वाया घालवत आहे. राम हो म्हणणारच नाही. पण प्रयत्नांती परमेश्वर यावर सियाचा ठाम विश्वास होता की ती त्याला मिळवणार. राम तोच होता, पण प्रयत्न करणारी मात्र सिया होती, ती स्वाती नव्हती लगेच रामचा विषय सोडून द्यायला. रामला हे कळलं आणि त्यानं तिच्या स्कूटीवरचा बोर्ड फाडून फेकला. मग खूप चिडून सिया कुठे आहे ते पाहिलं तर ती लायब्ररीमध्ये गेली होती. तो पुन्हा तिकडे गेला आणि सिया एका कोपऱ्यात पुस्तक वा पाहत होती. तो चिडून तिच्या समोर गेला आणि तिला त्याचं चिडलेलं ते रूपसुद्धा आवडलं आणि सिया म्हणाली, I love you Ram. Ram म्हणाला, सिया हा काय मूर्खपणा आहे? अख्ख्या कॉलेजला तर माहीतच आहे, पण आता अख्ख्या मुंबईला तू सांगणार आहेस का हे कपडे घालून? आत्ताच्या आत्ता तू तुझे कपडे चेंज कर. सिया म्हणाली, नाही राम, मी तर माझ्या हाताने हा शर्ट काढू शकत नाही. तुला हवं तर तू काढू शकतोस आणि डोंट वरी, मी एकावर एक पाच कपडे घातले आहेत. रामने पुन्हा डोक्यावर हात मारला मनातल्या मनातच. आता त्यानं जोरात तिचे केस पकडले आणि तिच्या ओठांजवळ ओठ नेऊन रागात म्हणाला, मूर्ख मुली, का माझ्या मागे लागली आहेस? सिया थोडीशी हसली आणि तिने तिचे डोळे अलगद मिटून घेतले. पुन्हा तिचे ओठ रामच्या ओठांजवळ घेऊन जात म्हणाली, I love you Ram. तसं रामने तिला चिडून सोडून दिले आणि ओठ मागे घेतले आणि ती म्हणाली, मला होकार दे, माझा स्वीकार कर, मग मी हे सगळं थांबवते. असं म्हणून तिने त्याला पुन्हा मिठी मारली आणि म्हणाली, राम हो म्हण ना, नाहीतर मी ओरडून सगळ्यांना सांगेन की तू माझा विनयभंग केला. तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास होतोय. राम आश्चर्याने तिच्याकडे बघून म्हणाला, त्रास तर मला होतोय तुझ्या वागण्याचा. का अशी करतेस तू? माझ्यावर दया कर आणि माझा पिच्छा सोड आणि आत्ताच्या आत्ता तो शर्ट काढ. सियानं दोन्ही हात वर केले आणि म्हणाली, तूच काढ. रामने आता इकडे तिकडे बघितलं, पण लायब्ररीमध्ये कोणी नव्हतं. त्यानं आता तिचा तो टी शर्ट उचलला आणि काढला.
त्यावरही लिहिलं होतं, I love you Ram.
तर पुन्हा आतमध्ये दुसरा टी शर्ट होता.
त्यानं रागातच दुसरा टी शर्ट काढला, पुन्हा तिसरा टी शर्ट काढला, चौथाही टी शर्ट काढला.
आता राम रागात होता आणि त्याला रागात कळत नव्हतं की किती शर्ट टी शर्ट त्याने काढले आणि पाचवा टी शर्ट उचलायला जाणार इतक्यात सिया त्याचा हात पकडून ओरडली आणि म्हणाली, राम हा शेवटचा आहे, यानंतर मी काहीच नाही घातलं. आणि तुला घाई झाली आहे का हनीमूनची? मग आधी लग्न, मग बाकीचं. तसं रामने पुन्हा लाजून तोंडावर हात मारून घेतला आणि पळतच लायब्ररीच्या बाहेर गेला. आणि मागे सिया त्यानं काढलेले सगळे टी शर्ट मिठीत पकडून खूप लाजत होती आणि तिच्या बोलण्याचा रामवर परिणाम होतोय हे तिला कळलं. म्हणजेच मंजिल जास्त दूर नाही असं म्हणून तीही पुन्हा एकदा रामच्या पावलांवर पाऊल टाकत निघाली.